आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दृष्टीने सर्व यंत्रणांनी सूत्रबद्ध नियोजन करावे. विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम. नाशिक जिल्ह्यात 2026-27मध्ये आगामी सिंहस्थ कुंभमेळा संपन्न होणार आहे. त्या दृष्टीने या महापर्वाच्या यशस्वीतेसाठी सर्व यंत्रणांनी सूत्रबद्ध नियोजन करावे, अशा सूचना विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी सर्व उपस्थित अधिकाऱ्यांना दिल्या. आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मध्यवर्ती सभागृहात आयोजित सिंहस्थ कुंभमेळा पूर्वतयारी आढावा बैठकीत आयुक्त प्रवीण गेडाम बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा, उपायुक्त महसूल राणी ताटे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता अरुंधती शर्मा, जलसंपदा विभागाच्या कार्यकारी अभियंता सोनल शहाणे, नाशिक MTDCच्या उपसंचालक मधुमती सरदेसाई, नाशिक महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी श्रेया देवचक्के, निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ यांच्यासह सर्व संबंधित विभागाचे विभाग प्रमुख उपस्थित होते. विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यावेळी म्हणाले की, जिल्ह्यात होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दृष्टीने प्रत्येक विभागाने आपला आराखडा तयार करताना अत्यावश्यक बाबींना प्राधान्य द्यावे. तसेच आराखड्यामध्ये आवश्यक ठिकाणी नकाशाचा वापर करावा. त्याचप्रमाणे आराखड्यानुसार अंदाजित निधीची मागणी करताना त्यात समाविष्ट बाबींचा स्पष्ट व सविस्तर उल्लेख असणे गरजेचे आहे. नाशिकचे ब्रँडिंग करताना धार्मिक स्थळाशी निगडीत थीम असावी. तसेच कुंभमेळा महापर्वाच्या काळात अनुचित घटना घडू नये यासाठी सुरक्षिततेच्या दृष्टीने आपत्ती व्यवस्थापन कायद्यानुसार नियोजन करावे. आराखडा तयार करताना कामाची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी संबंधित सर्व यंत्रणांनी समन्वयाने नियोजन करावे, जेणेकरून एकसारख्या कामावर निधीचा अपव्यय होणार नाही याबाबत दक्षता घेण्यात यावी. सिंहस्थ कुंभमेळा काळात देशभरातून भाविक व नागरिक जिल्ह्यात येणार असल्याने जिल्ह्यातील पर्यटन स्थळाचे सौंदर्यीकरण व विकसित करण्याच्या दृष्टीनेही योग्य नियोजन करावे, अशा सूचनाही विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी यावेळी दिल्या. यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा म्हणाले, आगामी सिंहस्थ कुंभमेळा नियोजनासाठी साधारण 3 वर्षाचा कालावधी असल्याने सर्व यंत्रणांना नियोजनासाठी पुरेसा अवधी आहे. यावेळी उपस्थित विभाग प्रमुखांनी तयार केलेल्या कुंभमेळ्याच्या अंदाजित बाबनिहाय आराखड्याचे सादरीकरण केले.